जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आपण पाहिलं असेल, हेमंत पाटील नावाच्या व्यक्तीने मनोज जरांगे पाटील मुंबईला आझाद मैदानावरती जे उपोषणाला बसणार आहेत त्याच्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी जनहित याचिका दाखल केलेली आहे. सर्वप्रथम या ठिकाणी मी हेमंत पाटील यांचं या ठिकाणी खरंच कौतुक करतो की त्यांना या ठिकाणी मुंबईकरांची एवढी काळजी वाटली की त्यांनी या काळजीपोटी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी याचिका दाखल केलेली आहे. हेमंत पाटील या ठिकाणी तुम्हाला खरंच तेवढा मुंबईकरांची काळजी आहे का? तर मुंबईमध्ये असंख्य असे प्रश्न आहेत की ज्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण जनहित याचिका दाखल करायला पाहिजे होते. त्या याचिकेमध्ये आपण बोलत असताना असं म्हणतायत की मनोज जरांगे पाटील दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतायत आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांना आंदोलन करण्याची परवानगी देऊ नये, असं तुम्ही त्या याचिकेमध्ये या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो, रोज समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या राज्याचे मंत्री लोक करतायत त्यांच्या मेळाव्याच्या माध्यमातून. त्यावेळेस तुम्ही कुठे गेला होतात? त्यावेळेस तुम्हाला तक्रार दाखल करता येत नाही का? का फक्त मनोज जरांगे पाटीलच या ठिकाणी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतायत? मला सर्वप्रथम आपण हे सांगा की कोणत्या दृष्टीने, कोणत्या अँगलने तुम्हाला असं वाटतंय की मनोज जरांगे पाटील या ठिकाणी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतायत? मनोज जरांगे पाटील यांचं प्रत्येक भाषण जर तुम्ही पाहत असाल तर त्याच्यामध्ये ते वारंवार सांगतायत की गावगाड्यामध्ये अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, आम्ही सर्व बांधव एक दिलाने गावामध्ये राहत असतो, राहत आहोत. हीच भाषा मनोज जरांगे पाटील यांची वारंवार येत आहे आणि काही मंत्री लोक महापुरुषांच्या जाती काढून या ठिकाणी समाजामध्ये नेड तेढ निर्माण करण्याचं काम करत आहात. त्यावेळेस मात्र तुम्ही मूठ मिळून या ठिकाणी मूठ अशी बांधून गप्प बसलेला आहात. त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी जनहित याचिका दाखल करता येत नाही का? पुन्हा दुसरा मुद्दा या ठिकाणी तुम्ही असं म्हणलात की मुलांच्या शाळा असतील, मुलांच्या शाळेचा प्रश्न निर्माण होतो, इथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या म्हणजे त्या ठिकाणी त्यांच्या कामावर जाण्याचा प्रश्न निर्माण होतो. त्याचबरोबर तुम्ही म्हणतात की मुंबईची जर काही असे लोक आहेत की त्या ठिकाणी ते कामाला गेले नाही तर या ठिकाणी उपाशी मरतील. ह्या गोष्टी काही अंशी खऱ्या जरी असल्या, म्हणजे या खऱ्या आहेत, त्याच्याबद्दल आम्ही या ठिकाणी निश्चितच त्याचं समर्थन करू की मुलांच्या शाळेचा प्रश्न निर्माण होईल. त्याचबरोबर काही लोकांचं पोट हातावरती असतं, त्यांना या ठिकाणी त्यांची लेकरा बाळांच्या उपासमारीचा सुद्धा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तर मला हेमंत पाटील यांना एक प्रश्न विचारायचा आहे, ज्यावेळेस कोरोनाची परिस्थिती होती त्यावेळेस या ठिकाणी मुंबईमध्ये बरेचसे लोक उपाशी मेले होते, त्यावेळेस आपण जनहित याचिका दाखल केली होती का हो? की सरकारची एक नैतिक जबाबदारी म्हणून सरकारने गोरगरिबांच्या घरापर्यंत त्या ठिकाणी अन्नधान्य पुरवण्याचं काम करावं, अशा संदर्भातली तुमची जनहित याचिका मी कधी पाहिली नाही. आणि तुम्हाला लेकराच्या शिक्षणाचा लयच कनवाळा आहे, लयच लेकराच्या शिक्षणाबद्दल जर तुम्हाला या ठिकाणी प्रेम असेल तर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. हे राज्य सरकार जेव्हा गोरगरिबाच्या लेकरांच्या शाळा, जिल्हा परिषदच्या शाळा या ठिकाणी प्रायव्हेट लोकांना या ठिकाणी दत्तक देत होतं आणि जिल्हा परिषदच्या शाळांची वाट लावत होतं, त्यावेळेस तुम्ही कुठं होतात? त्यावेळेस का नाही एक जनहित याचिका टाकली आपण? त्याचबरोबर दहावीमध्ये एन टी एस सी नावाची एक्झाम होती, या शासनानं या ठिकाणी या सरकारनं ही परीक्षा बंद केलेली आहे, त्याच्यामध्ये गोरगरिबाच्या, कष्टकऱ्याच्या, श्रमकऱ्याच्या लेकराचं नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी जनहित याचिका का दाखल केली नाही? आणि तुम्ही जे बोलत आहात ना, आणि असंही तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगायची, जर तुम्हाला एवढी काळजी आहे मुंबईची तर बाहेरच्या राज्यामधून येणारे परप्रांतीय बांधव आहेत तर त्यांच्या संदर्भातली या ठिकाणी एखादी याचिका तुम्हाला दाखल करता आली नाही. मग मला हे सांगायचं आहे की मुंबईमध्ये असंख्य प्रश्न आहेत, परंतु त्या प्रश्नाबद्दल या ठिकाणी तुम्ही कधी जनहित याचिका दाखल केल्याची माझ्याकडे तरी नोंद नाहीये. मी तुम्हाला खूप सर्च करण्याचा प्रयत्न केला. मला तरी असं वाटतंय की आता सरकार वेगवेगळ्या माध्यमातून मराठा आरक्षणाचा मोर्चा मुंबईमध्ये येणार नाही याच्यासाठी सर्व पद्धतीने या ठिकाणी प्रयत्न करण्याचा प्रयत्न म्हणजे थांबवण्याचा प्रयत्न करतंय आणि त्याच्यातलेच एक स्पॉन्सर व्यक्ती म्हणजे तुम्ही आहात. म्हणजे या ठिकाणी इथं सरकार त्यांच्या पद्धतीनं म्हणजे जसं की पहिल्यांदा प्रयत्न केला देवेंद्र फडणवीस यांनी की मराठा समाजाकडे ट्रॅक्टर किती आहेत, प्रत्येक गावामध्ये ट्रॅक्टर किती आहेत, त्यातल्या त्यात मराठा समाजाकडे किती आहेत याची नोंद घेतायत. म्हणजे तेव्हापासून या ठिकाणी तुम्हाला एक दडपण आणण्याचं काम करतायत. म्हणजे ट्रॅक्टरची नोंदी घेतल्या तर कदाचित आमच्या मराठा बांधवांनी ट्रॅक्टर घराच्या बाहेर काढू नये, मुंबईला नेऊ नये. तर आम्ही अशा या नोंदी फिंदीला रेकॉर्डला काही मोजीत नाहीत, हे तुम्हालाही माहिती आहे आणि सगळ्या दुनियेला सुद्धा माहिती आहे. म्हणजे तो झाला पहिला प्रयत्न. नंतर काल अजितदादा पवार बोललेत, आता तुम्ही नवीन आलात, पुन्हा एखादा सोंग्या येईन, असे टरकाईने लोक जरी आले तर आम्ही कोणाला मोजीत नाही. ज्यांनी त्याची याचिका दाखल केली त्याचा आम्ही निश्चितच आदर करू. उच्च न्यायालयाचा जो काही निर्णय येईल तो या ठिकाणी निश्चितच आम्हाला मान्य असेल, कारण आम्ही संविधानाच्या मार्गानं, लोकशाहीच्या मार्गानं चालणारे मराठे आहोत. आम्ही कोणालाही आमचे तुम्हाला उदाहरण आहे ना हो, आम्ही अठ्ठावन्न मोर्चे काढलेले आहेत. आतापर्यंतच्या आमच्या सभा लाखोच्या करोडच्या संख्येमधल्या सभा आहेत, परंतु आमच्या सभेमध्ये कुत्र्याला सुद्धा त्रास होत नाही. लक्षात आलं का? कुत्रं कळतंय ना, कुत्रे भुकणारे काही असतात, काही बिगर भुकणारे असतात, तर त्या कुत्र्यांना सुद्धा त्रास होत नाही. एवढा शिस्तप्रिय समाज म्हणजे मराठा समाज आहे. आतापर्यंत आम्ही लाखोचे मोर्चे काढलेत पण कोणालाही त्रास झाला नाही. तसंच जरी आम्ही मुंबईला आलो तरी सुद्धा आमच्यामुळे कोणाला त्रास होणार नाही, हे सगळ्या दुनियेला माहिती आहे. कदाचित हेमंत पाटील तुला माहिती नसेल, कारण की तू स्पॉन्सर आहेस ना, तू तुझ्या मनाने आलेला नाही, तुला आणल्या गेलेला आहे. आलं का लक्षामध्ये? तुला मुंबईची काळजी अचानक कशी पडली? मराठे जेव्हा मुंबईच्या दिशेने निघाले तेव्हाच तुला काळजी पडली ना, याच्या आधी तुला काळजी पडली का मुंबईची? नाही. म्हणजे याचा अर्थ काय आहे, तुला कोणीतरी तुझ्या मागे एक अदृश्य शक्ती आहे, त्या शक्तीलाही मोजीत नाहीत, तुलाही मोजीत नाहीत, परंतु तू ज्यांनी याचिका दाखल केली तिचा मात्र या ठिकाणी निश्चित आम्ही आदर करतो. परंतु तू याचिका का दाखल केली याचा मात्र या ठिकाणी आमच्या सगळ्यांना माहिती आहे आणि आम्ही निश्चितच उच्च न्यायालयाचा जो काही निर्णय येईल, जी काही याचिका दाखल केलेली आहे त्याचा आदर करू. आम्ही मराठे आहोत, आमच्यामध्ये शिस्त आहे, आम्ही कोणाला त्रास होऊ देणार नाहीत. ज्यावेळेस पण आमचा रस्ता रोको होतो, रस्ता रोको असतो, रस्ता रोकोचं जर आम्ही आंदोलन करत असू आणि जर विद्यार्थ्यांना शाळामध्ये किंवा महाविद्यालयामध्ये जायचं असेल किंवा त्यांची परीक्षा असेल तर आम्ही मराठे आहोत, आम्ही आमच्या गाडीवरती, आमच्या फोर व्हीलरवरती लेकरांना त्यांच्या परीक्षा केंद्रावरती, त्यांच्या शाळेमध्ये, त्यांच्या कॉलेजमध्ये नेऊन सोडण्याचं काम या मराठा समाजाने केलेलं आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या आंदोलनासाठी तुमच्यासारख्या व्यक्तीने या ठिकाणी अशा प्रकारची याचिका दाखल करणं म्हणजे या ठिकाणी मराठा समाजाचा या ठिकाणी तुम्ही मराठा समाजाला नेमकं काय समजत आहात हेच आम्हाला कळत नाही. तर निश्चितच या ठिकाणी याबद्दल विचार केला जाईल. पुन्हा एकदा सांगतो, तुमची जी याचिका आहे त्या याचिकेचे आम्ही निश्चितच स्वागत करू, परंतु तू याचिका तुम्हाला कोणी दाखल करायला लावली हे मात्र या ठिकाणी सर्वांना माहिती आहे. तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.